महाराष्ट्राची कुलस्वामिनी असलेल्या आई तुळजाभवानी देवीच्या पवित्र भूमीत आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि तेजस्वी देवतेच्या दर्शनासाठी निघालो आहोत. तो आहे श्री Kaalbhairav, तुळजाभवानी नगरीचा नगर कोतवाल आणि देवीचा परम निष्ठावान रक्षक. काशीच्या कोतवालाप्रमाणेच तुळजापूरच्या या डोंगरकड्यावर Kaalbhairav एका उग्र पण कृपाळू रूपात विराजमान आहेत. अशी दृढ श्रद्धा आहे की या नगरीत येणाऱ्या प्रत्येक भक्ताचे रक्षण करण्याची जबाबदारी त्यांनी स्वतः स्वीकारली आहे. चला तर मग आई भवानीच्या दर्शनानंतर तिच्या या शूर आणि शक्तिशाली रक्षकाचे आशीर्वाद घेण्यासाठी आपण आज तुळजापूरच्या Kaalbhairav मंदिराला भेट देऊया. तुळजापूरचा रक्षक काळभैरवाची कथा. प्राचीन काळी जेव्हा संपूर्ण पृथ्वीवर महिषासूर नावाच्या महादैत्याचे राज्य होते, तेव्हा साधू संत आणि सामान्य लोक खूप त्रस्त झाले होते. या दैत्याच्या अत्याचारातून जगाला मुक्त करण्यासाठी श्री तुळजाभवानी माता अत्यंत क्रोधित होऊन युद्धात उतरली. देवी भवानी आणि महिषासूर यांच्यात घनघोर युद्ध सुरू झाले. हे युद्ध केवळ शौर्य आणि शक्तीचे नव्हते, तर ते धर्माचे आणि अधर्माचे होते. या भयानक युद्धात देवीच्या मदतीला एक असा महाशक्तिशाली, उग्र आणि निर्भय देव हवा होता, जो केवळ युद्धातच नव्हे तर देवीच्या मंदिराच्या आणि नगरीच्या रक्षणासाठी सदैव तत्पर राहील. आणि तिथेच अत्यंत रौद्र रूपात भगवान Kaalbhairav प्रकट झाले. काळभैरवांनी आपल्या प्रचंड शक्तीने आणि उग्र रूपाने देवीला युद्धात मोलाची मदत केली. त्यांच्या सहाय्यानेच देवीने त्या क्रूर महिषासुराचा वध केला आणि जगात शांतता प्रस्थापित केली. या विजयानंतर देवी तुळजाभवानी अत्यंत प्रसन्न झाली. तिने काळभैरवाचे शौर्य, निष्ठा आणि रक्षण करण्याची क्षमता पाहून त्यांना एक अतिशय महत्त्वाचे आणि मानाचे पद दिले. देवी म्हणाली, हे Kaalbhairava, तू माझ्या नगरीचा आणि माझ्या भक्तांचा कायमस्वरूपी रक्षक असशील. आजपासून तू या तुळजापूर नगरीचा नगर कोतवाल, शहराचा मुख्य रक्षक म्हणून ओळखला जाशील. एवढेच नव्हे तर देवीने एक आज्ञा दिली, माझ्या दर्शनाला येणाऱ्या प्रत्येक भक्ताने माझ्या दर्शनानंतर तुझा आशीर्वाद घेणे अनिवार्य आहे. जो भक्त तुझे दर्शन घेणार नाही त्याचे माझे दर्शन अपूर्ण मानले जाईल. त्यामुळेच आजही काळभैरवाचे मंदिर मुख्य तुळजाभवानी मंदिराच्या अगदी जवळ डोंगराच्या कड्यावर अभिमानाने उभे आहे. ते केवळ एक मंदिर नसून ते तुळजापूर नगरीचे प्रवेशद्वार आणि श्री तुळजाभवानीच्या भक्तांचे संरक्षण कवच आहे. अशा प्रकारे Kaalbhairav हे तुळजापूरच्या भूमीवर तुळजाभवानीचे निष्ठावान रक्षक म्हणून आजही वास करतात आणि आपल्या भक्तांना भीती व संकटांपासून वाचवतात. या स्थानिक परंपरेनुसार काळभैरवाची पूजा केल्याने भक्तांना अभय मिळते आणि त्यांच्या मार्गातील अडथळे दूर होतात.